जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोजे सासवडला श्री गणेश जन्मोत्सव निमित्त भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या मोजे सासवड मैदानामध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या मोहिल शेठ धुमाळ यांची नवीन खरेदी म्हणजेच कबीरा देखील आला आहे. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांचा कबीऱ्या नक्की कोणत्या गटाला पाहायला व गट पास झाला आहे का नाही ते. तर मित्रांनो, त्याआधी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, वळूया आजच्या मेन विषयाकडे, ते म्हणजे मोहिल शेठ धुमाळ यांचा कबीऱ्या नक्की कोणत्या गटाला पाहायला व गट पास झाला का नाही ते. तर मित्रांनो, आजच्या या मोजे सासवड मैदानामध्ये मोहिल शेठ धुमाळ यांचा कबीऱ्या गट क्रमांक 45मध्ये तास क्रमांक 3मधून पाहायला. मित्रांनो, या गट क्रमांक 45मध्ये मोहिल शेठ धुमाळ यांच्या कबीऱ्याने गटाला सुट्टा निकाल घेत गाडी सेमीसाठी पात्र केली आहे. तर मित्रांनो, आजच्या मोजे सासवड मैदानासाठी मोहिल शेठ धुमाळ यांच्या कबीऱ्याला खूप साऱ्या शुभेच्छा. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.